अतिशय आनंदाची गोष्ट तुम्हाला माहीत आहे की पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनता ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी भक्कमपणे या ठिकाणी उभी राहिलेली आहे. गेल्या 4-5 दिवसापासून या मतदारसंघातील वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, वेगवेगळ्या तरुण मंडळांचे पदाधिकारी, समाजसेवक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पाठिंबा देत आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या सभा हजारोच्या संख्येने होत आहेत. जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे. मी ज्या ज्या भागामध्ये पदयात्रा, प्रचार रॅली काढतोय त्या त्या भागामध्ये उत्स्फूर्तपणे जनता या ठिकाणी स्वागत करते आहे. आणि सर्वात महत्त्वाची आज आनंदाची गोष्ट म्हणजे पंढरपूर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, शिवसेनेचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या सर्व माझ्या बांधवांनी या ठिकाणी या निवडणुकीत मला पाठिंबा द्यायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. कारण आज या ठिकाणी ही जी या मतदारसंघातली जी निवडणूक आहे ती गरिबी विरुद्ध श्रीमंती अशा पद्धतीची निवडणूक आहे. एका बाजूला एका गरिबाचा मुलगा, एका दगड फोडणाराचा मुलगा ही निवडणूक लढवतोय, तर दुसऱ्या बाजूला सोन्याचे चमचे घेऊन जन्माला आलेली लोक एका बाजूने निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे या पंढरपूर शहरातील सर्व जनता गरिबाच्या पाठीशी त्या ठिकाणी उभी राहताना दिसते.
कोणी कोणी पाठिंबा दिला?
आज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, शिवसेनेचे श्री लंकेश काकासाहेब बुरांडे, शहर समन्वयक शिवसेना, विनायक वनारे उपशहर प्रमुख शिवसेना, सचिन बंदपट्टे शहर संघटक शिवसेना, तानाजी मोरे उपशहर प्रमुख शिवसेना, ईश्वर साळुंके उपशहर प्रमुख शिवसेना, प्रणिता पवार युवासेना उपतालुका प्रमुख, निखिल पवार शाखा प्रमुख, पिंटू रेड्डी शाखा प्रमुख, पंकज डांगे विभाग प्रमुख, गणेश जाधव विभाग प्रमुख, विजय जाधव शाखा प्रमुख, भरत साळुंके शाखा प्रमुख, ऋषिकेश वनारे शाखा प्रमुख, तसेच आलेत का? आलेत का इथं?
आले आले.
या ठिकाणी दीपक बनपट्टे भाजपाचे शहर उपाध्यक्ष, गणेश जाधव भारतीय लोकशक्ती पक्षाचे शहर अध्यक्ष, या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन सेना, या राष्ट्रीय रिपब्लिकन सेनेचे दरप्पा कांबळे साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत. अशोक पगारे हे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. जमदाडे साहेब हे जिल्हा सचिव आहेत. शिवाजी सप्ताळ तालुका अध्यक्ष, औदुंबर कांबळे तालुका उपाध्यक्ष, तुषार मागाडे तालुका उपाध्यक्ष, ज्योतिर्लिंग माने तालुका संघटक, दीपक कांबळे तालुका सरचिटणीस, प्रशांत शिंदे तालुका प्रभारी,
रेखा बनसोडे,
रेखा बनसोडे तालुका अध्यक्ष महिला,
सदाशिव
सदाशिव कांबळे तालुका सल्लागार, नागेश गेजगे युवक जिल्हाध्यक्ष. या ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांनी सहकाऱ्यांनी आज माझ्या उमेदवारीला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला असून ते आजपासून निवडणुकीच्या प्रचारामध्ये सहभागी होणार आहेत. ज्यांनी ज्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे ते सर्व शिवसेनेचे पदाधिकारी तसेच राष्ट्रीय रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्यांनी 3400 मतांनी पराभूत झालेले होते, ते मैदानात उतरले. दुसरीकडे तुतारी करून अनिल सावंत मैदानात उतरले. त्यानंतर विद्यमान आमदार समाधान आवताडे मैदानात उतरले. मागील निवडणुकीमध्ये या शिवसैनिकांनी ठाकरे गटाच्या मोठी महत्वाची भूमिका बजरंग भालकेंसाठी पार पाडली होती. ते आज तुमच्या प्रचारासाठी मैदानात उतरणार आहेत, यामागचं कारण काय असं वाटतं?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी त्या सर्वांना माहीत आहे की दिलीप बापू धोत्रे आपला माणूस आहे, काम करणारा माणूस आहे. मी 24 तास पंढरपूरच्या जनतेच्या संपर्कात असतो, 24 तास जनतेच्या सेवेत असतो, हे अख्ख्या संपूर्ण पंढरपूरकरांना माहीत आहे. आणि त्याचमुळं ह्या माझ्या सर्व सहकार्याने आज मला पाठिंबा दिलेला आहे.
पंढरपूर आणि मंगळवेढ्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आपला उमेदवार नसल्याने महाविकास आघाडीचे मैत्रीपूर्ण लढत पंढरपूरमध्ये चालू आहे राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये. यामध्ये आम्हाला कुणी आपला कोणाचा प्रचार करा म्हणून काय बळजबरी केलेली नव्हती, पण आपण स्थानिक उमेदवार म्हणून बापूंना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. कारण स्थानिक आपण असल्यामुळं आपल्या प्रत्येक समस्यांची काय अडीअडचणीला बापू आपला प्रत्येक वेळी आम्हाला धावून आलेले आहे. जरी आम्ही शिवसेना गटात असलो तरी लहानाचं मोठं त्यांच्यासमोर झालेलं आहे, त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांना आपला माणूस म्हणून पाठिंबा जाहीर केलेला आहे.
अडचण असू द्या तरी सुद्धा बापू आम्हाला सहकार्य करतात आणि बापूजी तळमळ बघून आम्ही बापूला आमचा शिवसेनेच्या उपशहर प्रमुख आम्ही जाहीर पाठिंबा दिले.
तुमचा पाठिंबा बापूंना आहे का मनसेला आहे?
बापूंना आहे.
मनसेला नाही.
म्हणजे आम्ही बापू तळागाळात आलेले आहेत, गोरगरिबांसाठी हे जाते धावून, म्हणून आमचा बापूंना ते पाठिंबा आहे.
व्यक्तिगत बापूंना पाठिंबा.
बापूंना पाठिंबा आहे.
252 पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे मनसेचे अधिकृत उमेदवार दिलीपबापू धोत्रे हे सर्वसामान्य घरातून आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवून जी पंढरपूर शहराच्या धडपडीसाठी गोरगरिबांच्या अडचणीसाठी धावून येणारे म्हणून ओळख निर्माण करणारे दिलीपबापू धोत्रे, तसेच आमच्याबरोबर त्यांनी भारतीय विद्यार्थी सेनेच्या त्यामध्ये काम केले असता बरेच 25 वर्षापूर्वी काम करत होते. या आज बापूंना पाठिंबा जाहीर करण्याचं उद्दिष्ट एकच की सामान्य शिवसैनिक आज आमदारकीच्या उमेदवारीसाठी प्रबल दावेदार झाला या गोष्टीचा आनंद वाटतो, म्हणून आम्ही चारही उपशहर प्रमुखांनी आज बापूंना जाहीर पाठिंबा.
सेनाच्या वतीनं आज आम्ही 10 तारखेला बापूंना पाठिंबा दिलेला आहे. कारण बापूंचं विचार मी 2007 साली बघितलं होतं. मी त्यावेळेस मला राजकारणी काय असते मला माहीत नव्हतं, परंतु मी ज्यावेळेस सायकलीवर ह्या पंढरपुरात जात असताना माझी सायकलीचा चिमटा मोडलेला होता. त्यावेळेस चिमटा मोडल्यानंतर बापू म्हणलं माझी परिस्थिती नाही आहे, परंतु बापू मला या सायकली चिमट्याबद्दल मला मदत करावा. तर बापूंनी त्यावेळेस 2007ला मला त्या सायकलीचा, हरकोल सायकल होती त्या टायमिंगला मला चिमटा बसवून दिला. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझा आई वडील आम्ही ऊसतोडे केलेला आहे. 2007 पासून बापूंचे लक्षात घेतलं आणि ते विचार त्यांचं शाहू फुले आंबेडकर विचाराच्या ह्याच्यापासून त्यांचे ते विचार मला आवडलं. कारण माझ्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोललो मी की दिलीप बापू धोत्रे यांना मी पूर्ण पाठिंबा देणार आहे, ना कोण कशाची न अपेक्षा करता. आणि तसंच झालेलं आहे. रातोरात फिरून आम्ही पूर्ण सगळ्या मंगळवेढा तालुक्यामध्ये सर्व आम्ही सर्वांनी आमच्या माझ्या कार्यकर्त्यांनी पूर्ण रातोरात सर्व त्यांची यंत्रणा राबवली आणि त्यांना भरघोस आम्ही माझ्या राष्ट्रीय रिपब्लिकन सेनाकडून 3000 मतदानचा बापूला विजय असेल. बापू आता सध्या आमदार आहेत म्हणून मी जाहीर करतो. जय भीम, जय भारत.
महाराष्ट्रामध्ये दिलीप बापूंच्या प्रचारासाठी आला, राजसाहेब ठाकरे पण येऊन गेले. निष्ठावान मनसैनिकासाठी मनसे पूर्ण ताकदीनिशी या मतदारसंघामध्ये उतरते, काय सांगा?
तसं काल मी मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यात गेवराईला जिथे राजसाहेबांची सभा होती त्या राजसाहेबां त्या सभेला काही तांत्रिक कारणामुळे जाऊ शकत नव्हते म्हणून मला पाठवलं. तिथून मग मी जळगाव जिल्ह्यातली सभा करून आज इथे आलेलो आहे. महाराष्ट्रभर आम्ही फिरतो आहोत. जसा या ठिकाणी दिलीप बापूंना सगळ्या समाजांचा, सगळ्या धर्मांचा आणि सगळ्या पक्षातल्या तरुण कार्यकर्त्यांचा फार मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतो आहे असं माझ्या लक्षात आलं. आणि माझे इथे खूप परिचय आहेत, त्या परिचयातल्या लोकांशी मी सातत्याने दूरध्वनीवर संपर्क करतो आहे. आज काही बैठका ठेवलेल्या आहेत, त्या सगळ्या बैठकांच्या माध्यमातून आमच्या लक्षात आलेलं आहे की दिलीप बापूंना यासाठी पाठिंबा आहे की एकतर म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि सगळ्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की आपल्या बरोबरीचा कार्यकर्ता आहे आणि लोकांना असं वाटतं की आपल्या सुखदुःखांची जाणीव असलेला, आपल्या समस्यांची माहिती असलेला उमेदवार आहे, म्हणून त्यांना या ठिकाणी जोरदार पाठिंबा मिळतोय. आणि महाराष्ट्रभरामध्ये राज ठाकरे साहेबांच्या विचारांना जो घराघरामध्ये पाठिंबा मिळतोय, त्यामुळे तुमच्या असं लक्षात येईल की दिलीप बापूंबरोबर फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यश मिळालेलं असेल.
आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करताय. सध्या पंढरपूर आणि मंगळवेढ्यामध्ये अनेक वेळा आपला प्रसंग यायला असेल विठ्ठलाच्या दर्शनासाठी, तर या ठिकाणी भाजपचे आमदार असताना या ठिकाणी काय विकास झालाय का, त्याबाबत तुम्हाला एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला काय वाटतंय तुमच्या उमेदवार?
माझ्यापेक्षा तुम्ही जे जास्त चांगलं सांगू शकाल, कारण तुम्हीच या ठिकाणी पत्रकार म्हणून कव्हर करतात, त्यामुळे मी बारीक सांगण्यापेक्षा तुम्हाला हे सगळं माहिती आहे. आणि म्हणूनच म्हणजे हे बघा, आतापर्यंतचे लोकप्रतिनिधी अपयशी ठरताय, म्हणूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दिलीप बापूंना या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळतोय. मला खात्री की दिलीप बापू दणदणीत मताने विजयी होतील.
सच्चा कार्यकर्त्यासाठी राजसाहेब आले, सच्चा कार्यकर्त्यासाठी तुम्ही खानदेशवरनं इथं आला. हा सच्चा कार्यकर्ता ज्यावेळेस महाविकास आघाडी किंवा राजसाहेब सत्तेमध्ये जातील त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये बघायला मिळेल का?
तो निर्णय पूर्णपणे पक्षाचे अध्यक्ष आणि राजसाहेब घेतील आणि तो त्यांचा अधिकार आहे, त्यांच्या अधिकारात मी कसं बोलावं? पण असं व्हावं म्हणून माझ्या दिलीप बापूंना शुभेच्छा आहे.
राजसाहेबांनी मंगळवेढ्यामध्ये सभा घेतली. या भागातील अनेक गंभीर प्रश्नाकडे त्यांनी लक्ष वेधलं. मंगळवेढ्यामध्ये न भूतो न भविष्य ती सभा झाली असं म्हटलं जातं. अनेक प्रश्न या मतदारसंघातील त्यांनी अधोरेखित केले. अशा वेळी दिलीप बापूंना हा जो पाठिंबा मिळतो, एक आपला माणूस म्हणून इतर पक्षातीलही मित्र पाठिंबा देत आहेत, इतर पक्षातील पदाधिकारी पाठिंबा देत आहेत. यामागे राजसाहेबांचे जे विचार आहेत, विजन आहे, ते दिलीप बापू पुढे घेऊन जात आहेत, म्हणून तर मिळत नाही हा पाठिंबा.
100% तसंच आहे. मी तुम्हाला सांगतो, कार्यकर्ते आणि जनता यांचा पाठिंबा मिळण्याचं मूळ कारणच हे आहे की सगळ्या पक्षाच्या पुढाऱ्यांना आणि आमदारांना, लोकप्रतिनिधी लोक कंटाळलेले आहेत. लोकांचा राजसाहेब ठाकरेंच्या विचारांवर विश्वास आहे आणि एकदा पुन्हा एकदा म्हणजे जे काय गद्दारीचं राजकारण सगळ्या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि गेल्या 5 वर्षामध्ये जो राजकारणाचा बोजवारा झालेला आहे, म्हणजे मला तर असं वाटतं आम्ही UP बिहारला मागे टाकून दिलं, इतकं घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून राजसाहेबांच्या विचारांना हा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळून एक सुसंस्कृत महाराष्ट्र पुन्हा घडवला पाहिजे असं जनतेला आणि कार्यकर्त्यांना वाटतंय, म्हणूनच आमच्या उमेदवाराला पाठिंबा मिळतोय.
परप्रांतीय जे लोक येतात महाराष्ट्रामध्ये, काम करतात, कामासाठी येतात, त्याबाबत जी मनसेची पहिली जी भूमिका होती तीच भूमिका आजही कायम आहे का? परप्रांतीयांना विरोध होता त्या काळात?
राजसाहेबांनी ही भूमिका अनेक वेळा जाहीर केलेली आहे. जेव्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले होते तेव्हाही त्यांनी हे जाहीर केलं होतं की तुम्ही युपी आणि बिहारचा विकास करा, म्हणजे जेणेकरून इथे ते येणार नाही आणि आमच्या माणसांना रोजगार मिळेल. आमच्या मराठी माणसाचा आधी पहिला हक्क असला पाहिजे रोजगारीवर, या दृष्टिकोनातून आमची ती भूमिका आहे.